पत्रकार हा समाजाचा आरसा आहे. लोकशाहीला अभिप्रेत असणाऱ्या संविधानात्मक लेखणीमुळे अनेक प्रश्नाला न्याय मिळतो. पण पत्रकार, पोलीस आणि जनता यांचा समन्वय असला पाहिजे, असे मत शिरोळचे ज्येष्ठ पत्रकार डॉ. दगडू माने यांनी आज शिरोळ येथे व्यक्त केले. शिरोळ पोलीस प्रशासनाच्या वतीने पत्रकार दिनाच्या निमित्ताने आज शिरोळ तालुक्यातील सर्व पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. त्यावेळी ज्येष्ठ पत्रकार डॉ. माने बोलत होते. यावेळी तत्कालीन पोलीस निरीक्षक दत्तात्रय बोरीगिड्डे यांच्यासह पोलीस कर्मचाऱ्यांनी केलेल्या कामामुळे शिरोळ पोलीस ठाण्याचा राज्यात पाचवा क्रमांक आला आहे, याविषयी अभिमान वाटतो. नूतन पोलीस निरीक्षक शिवाजीराव गायकवाड यांनी एक वर्षाच्या कालावधीमध्ये उत्कृष्ट कामकाज करीत असून यापुढील काळातही पोलीस प्रशासनाविषयी जनतेत आदराची भावना निर्माण होईल. माझे पोलीस माझे पोलीस ठाणे अशा उपक्रमाला गती मिळेल, याचाही आवर्जून उल्लेख ज्येष्ठ पत्रकार डॉ. माने यांनी या कार्यक्रमाच्या वेळी केला. दैनिक प्रगत हिंदुस्थानसाठी शिरोळहून वैभव माने.
खरं तर पोलीस, पत्रकार आणि जनता यांचा समन्वय असल्याशिवाय कामच चांगलं होत नाही. लोकशाहीला अभिप्रेत असणारी आणि संविधानात्मक लेखणी असल्याशिवाय या सगळ्या कामाला गती मिळत नाही. आणि अशा वेळेला आपला 30 जानेवारीला आपण रुजू झाला होता. येत्या 30 जानेवारीला आपलं एक वर्ष पूर्ण होते. गायकवाड साहेब, आपली सुद्धा कारकीर्द छानपणे चांगली चाललेली आहे. पोलीस आदर्श प्रशासनात आदर्शपणानं काम करतंय. राज्याच्या पातळीवर सुद्धा शिरोळ पोलीस स्टेशनचा 5वा क्रमांक या ठिकाणी नोंद झाला. म्हणजे जवळजवळ राज्यात 1000 पोलीस स्टेशन आहेत, त्यामध्ये जर आपल्या शिरोळ पोलीस स्टेशनचा 5वा क्रमांक येत असेल तर निश्चितपणानं शिरोळकरांना आणि आम्हा सर्व पत्रकार बांधवांना ही अभिमानास्पद गोष्ट आहे. आमच्या पत्रकार बांधवांचा खास करून पत्रकार दिनानिमित्त आपण सन्मान करत आहात, त्याबद्दल मनस्पूर्वक मी तुमचा आभार मानतो. आणि यापुढच्या काळात सुद्धा समाज असेल, पत्रकार असेल, पोलीस असेल, यांच्या सर्वांच्या समन्वयाने या शिरोळ परिसरातील 15 गावामध्ये पोलीस प्रशासनाचं कामकाज अत्यंत गतिमान व्हावं.